अहो माधुरीचे बाबा, तुम्ही आतापर्यंत का करत होते? हां, झाबरू तर मगाशीच आला ना, ट्रॅक्टर घेऊन आला. अजून गेला बाबा, कुठं गेला होता ट्रॅक्टर घेऊन? पाणी मागितलं ना प्यासाठी, मी म्हणलं आता जेवण बिवण करेल, सांगते म्हटले जेवायसाठी तर गायब.
अरे त्या शांतारामचा तीन वेळा फोन येत होता, ट्रॅक्टर लवकर पाठव, ट्रॅक्टर लवकर पाठव म्हणून.
शांताराम भाऊच्या वावरात कशासाठी ट्रॅक्टरची?
ते कांदे खोदून राहिले की नाही बावरामध्ये, तर ते घरी आणायचे असतील त्याच्यासाठी.
असं का? अहो तुमच्या मोबाईलवर माधुरीचा फोन आला का?
नाही ना, काऊन?
अहो आज मलाही फोन नाही आला की नाही म्हणून विचारले.
अरे तर कामामध्ये असेल ना, मोबाईलच इचकत राहील का? आणि तूच तर सांगत होती ना कथा का काहीतरी आहे म्हणून त्यांच्या इथं.
हो बरोबर आहे, आज कथा आहे म्हणून सांगत वगैरे होती म्हणा.
हा, तर मग येईल मग सायंकाळपर्यंत फोन.
बरं झालं आठवण करून दिल्या तर, नाही तर आता लावतच होतो मी फोन.
नको नको लावू नको, नाही आला तर मग सायंकाळी लावून टाकशील. आला वाटते झाबरू. अरे झाबरू काहून वेळ लावला? ते कांदे काढायला ट्रॉलीमधून उशीर लागला ना. असं का, तूही काढू लागला का? मग बापा उशीर झाला म्हणून काढू लागलो ना मी पण.
झाबरू जेवण करून घे ना, मग अशी तसंच गेला.
मग अशी तर भूक नव्हती, घरून जेवण करून आलो होतो तर. आणि आता ना शांता वहिनीनं दिला जेवण.
असं त्यांच्या घरी जेवलं नाही आता मग तुझ्या हिशेच्या वाचला ना?
सायंकाळी जेवण करून घेईन ना मग.
ठीक आहे बाबा, तू जेव कधीच.
तर मग आता जेवण बिवण काही करायचं नाही आहे ना, पकड पटकन तो ट्रॅक्टर पकड आणि चल लवकर. कोणाची बापा सरपंच भाऊ दोन मिनिट बसू तर द्या, पाणी गिनी नाही पिऊ द्या का? आताच म्हणला तू ते त्यांच्याच घरून जेवण करून आलो. हं, आता तुला सांगितलं ना जेवायला, जेवण करून आलो पण आता तहान लागली ना, पाणी तर पिऊ द्या बापा. पे पे पाणी पे. आणि वहिनी तुम्हाला ना शांता वहिनीनं बोलवलं घरी,
मला कशासाठी बोलवलं?
कांद्याचा पाला आहे म्हणत होते, नेतात का तर सांगशील म्हणत होते.
हिरवा आहे का?
आहे थोडा थोडा हिरवा, जास्त नाही आहे पण आहे.
तूच काऊन नाही आणून घेतला तर झाबरू?
आपण नव्हता झाला ना वहिनी, अजून उशीर झाला असता.
हां हां जाईन मग, मीच जाईन.
इंदू जाना पाणी आणून देना झाबरूसाठी.
हो हो.
अजी वहिनी वहिनी थांबा, नको नको आणा पाणी, नको आणा. काऊन रे झाबरू, आताच म्हणला की पाणी पितो, तहान लागली. हं? आणि आता इंदू जात होती पाणी आणायला तर नाही म्हणत आहे. नाही म्हणजे मी घरूनच येतो ना, थोडासा घरूनच येतो पाणी पिऊन. हम्म लमच दुसरा पाणी प्यायचा आहे नाही तुला? नाही नाही सरपंच भाऊ, भलत्याच वेळेवर का? मग मग काऊन जाऊन राहिला तू घरी? खर्रा खर्रा आणतो ना सरपंच भाऊ, खर्रा. असं पाणी गिनी नाही पाहिजे, खर्रा पाहिजे तुला नाही? हो खर्रा सांगितलं त्याला, घोटून ठेवतो म्हणाला, तर जाऊन पटकन खर्रा आणतो.
अबे झाबरू लवकर येशील? हो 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 आत्ता येतो आत्ता पटकन. पाहिली तू हं? यू चालू बनवते हा बटा झाबरू.
अहो जाऊ द्या ना, का करता. मी का म्हणते शांतताईच्या घरचे घेऊन घेऊ कांदे?
काऊन अं, कांदे संपले का? हं? लग्नाच्या वेळेस घेतला होता ना कांदे?
अहो किती घेतले होते? हं? एकच कट्टा आणले होते, मग स्वस्त होईल तर घेऊ म्हणाले. लागेल नाही का एखादा कट्टा? नाही तर वीस एक किलो तरी घेऊन घ्यायचं म्हणतो.
हं, पाय ना तर मग घेऊन घेशील वीस एक किलो कांदे. सांगून दे शांताबाईला, हं वीस किलो कांदे पाहिजेत म्हणून.
हो तसेच म्हणतो. नाही का कट्टा घेण्यापेक्षा हे शांताबाईच्या घरचे घेऊ कांदे, चांगले राहतात. कट्ट्यातले ना कांदे लवकर खराब होतात आणि हे घरगुती कांदे घेतलं तर टिकून राहतात.
हो हो सांगून देशील मग.
<laughs> काऊन मावशी? बापा रजनी काही सांगू नको, माणूस गरम होऊन गेला. आता थोडासा बरं वाटून राहिला, पाणी पेला तर चांगला थंडा थंडा. हो बापा मावशी, ऊन होती का का आजची? कालची ऊन कमी होती, आज बहुत ऊन होती. नाही नाही, हे उन्हाळ्यातले कामं ना सकाळीच करावा. सहा वाजेच जायचा वावरामध्ये आणि अकरा वाजे वापस. हो बापा, आपल्याला जायलाच नऊ वाजले, अकरा वाजेपर्यंत काही नाही वाटला, पण आता अकराच्या नंतर एवढा अखरला असं वाटत होता की कांदे खोदावाच नाही, घरी चालले जावा. पण आता वणीवर आला तर वन टाकून घरी जाण्या जमते का? माझी तर टकलीच पूर्ण गरम झाली बापा, अशी सनसन सनसन करते नाही.
अरे मावशी तिकडे कूलरमध्ये काऊन नाही बसल्या?
नाही शांताराम, आता इथंच बसला. येऊन राहिली ना पंख्याची हवा, तो पंखा लावला आहे ना.
हो हो पंख्याची तर हवा येते, पण कूलरमध्ये बसायला पाहिजेत होता.
नाही नाही, तिकडे आग आग लागते, इकडेच चांगला लागते. आता पाणी गिनी पेला थंड चांगला चांगला लागून राहिला आता थोडासा.
शांता, ए शांता.
काय झालं हो सोनूचे बाबा, कशाला आवाज दिला?
अरे ह्या इकडे यांना कशाला बसवली? हा तिकडे कूलरच्या समोर बसल्या असत्या.
नाही म्हणाल्या ना कूलरच्या समोर, इकडे मागे हातपाय वगैरे धुतला आणि इथंच चांगला वाटते म्हणाल्या. हा टेबल फॅन चालू करून दिली, बसल्या. ललिता झोप लागून राहिली का? नाही नाही शांताबाई, आता कसा उन्हा उन्हातून आला ना वावरामधून, अजून बरा झाला का ट्रॅक्टरवर आला बसून, नाही तर माणसाची हुलिया टाईट झाली असती. हो बापा, मला तर असं वाटते मस्त थंडा थंडा पाणीच टाकावा अंगावर. चला ना बापा, आता इथंच बसता का? हं? आता पाणी गिनी पेले, आता घरी नाही आहे का? थांबता का यांच्याच घरी? अहो रजनी जाऊन ना आता पाच दहा मिनिट बसू तर दे बापा, तुला मोठी घाई येते. मोठी जराशी बसीन का काही नाही. तसं नाही मावशी, काम झाला का कशाला थांबायचा असं नाही का?
अरे बापा काम कुठं झाला? हं रजनी काम नाही झालाय, ते कांदे कोण कापेल? म्हणजे कांद्याचा पाला हं तो कापावा नाही लागेल का?
तसेच कांदे विकायला नेणार आहो का?
नाही नाही बापा, आम्ही एक वाजेपर्यंतच म्हटलं होता. आता एक वाजेपर्यंत तर तुमचे कांदेच खोदून झाले, आता कसे कापून देऊ? ठीक आहे, आता थोडासे राहिले असते तर कापून दिला असता. हं? एकही कापून झाले नाही आहेत कांदे. आता थोडासा घरी पाला न्यासाठी तो कापून नेऊ वाटल्यास. शांता, ललिता बरोबर म्हणते. हं, झाली ना बापा आमची रोज झाली. हं? नऊ वाजेपासून एक वाजेपर्यंत म्हणलं होतं आम्ही. हो हो मावशी, मलाही माहीत आहे तुमची रोज झाली म्हणून. आता हे कांदे साफसूफ करून द्याल तर अर्धी वन देऊ ना, काही फुकटामध्ये करून मागतो का आम्ही? असा म्हणजे अर्धी रोज देऊ म्हणता?
नाही तर का वहिनी?
अं, उद्या साफ करून दिला का? नाही बापा, उद्या तर माझं जमत नाही. आता उद्याची कशाला बला लावता हं? आताच पटकन मिळून मिसळून साफ करून टाकू. चांगला चांगला थोडा थोडा पाला तुम्ही घरी नेऊन टाकाल. आणि आता का दोन वाजले असतील, आता घरी जाऊन का कराल उन्हामध्ये? हं, का करून म्हणजे झोपला असता थोडा वेळ. हो तर तोच हं? झोपण्यापेक्षा आता इथंच मस्त कांदे साफ करून टाकू, पाला वगैरे काटून टाकू. पहा बाबा, तुम्हाला काही कामं असतील तर मग ठीक आहे, नसतील तर म्हणलं आता साफ करून टाकू कांदे.
शांता राहू दे ना, नाही म्हणतात तर. हं? चहा नाही बनवली का?
अं, ठेवला आहे ना चहा, ठेवला आहे. शांता, मी करू लागतो ना, हं? मी करू लागतो. आता घरी जाऊन का करू? अं, सायंकाळी काम आहेत घरचे, पाच वाजेपर्यंत केला तरी होते अर्धीवन, पण अं, पाच वाजे जाईन बापा मी. हो ना मावशी, पाच वाजेपर्यंत जेवढे होतील तेवढे करू लागा साफ. अशी नाही म्हणत का पूर्णच झाल्या पाहिजेत म्हणून. कोणता तू करू लागते की काम आहेत तुला घरी? अं, नाही ताई, कशाचे काम आता दुपारी, अं, सायंकाळीचे काम आहेत. आणि तसे मी गुड्डीला सांगितले होती भांडे वगैरे थोडे घासघूस करून ठेवशील म्हणून. करते वगैरे आता भांडे झाड झूड करते, करू लागतो ना मी पण करू लागतो कांदे साफ. ठीक आहे बापा, आता तुम्ही म्हणता तर ठीक आहे करू. रजनी तू बाई? मी तर पहिलेच म्हटले आज जमते माझ्या, उद्या नाही जमत, तर मी करू लागते. हो तर आता थोडा वेळ बसा, मी चहा वगैरे आणते, चहा वगैरे प्या मस्त आणि मग लागा कामाला. शांत आता का बसायचं आहे, आता बसला ना, हातपाय धुतला, हं, पाणी वगैरे पेला, झाला अर्धा तास बसला तरी अजून किती वेळपर्यंत बसून. आता तिकडे कांदे गिंदे साफ करतो आम्ही, तू आण तिकडेच आण चहा. हे मावशी आहे ना, हं, आता शांतानं तर म्हणलं थोडा वेळ बसा म्हणून, तर नाही, ह्या मावशीचे ना पाय जागेवर राहतच नाही. आण मग शांता तिकडे चहा आण, आम्ही जातो. अं, पावशी बिवशी देऊन दे काटायला. हो हो. अं, कोणता अं, ने का बाई पावशी ने तू, मी चहा पाहते. अं, हो ताई हो. माये माझा रामू येते झोपला का बापा? अ बेटा रमेश, रमेश जा ना बेटा तिकडे झोपशील जा, कूलर मध्ये झोपशील जा मा. थकून जाते मा माझा पोरगा वावरातले काम करू करू. आजी का झालं? काही नाही बेटा, हा तुझा बाप पाय ना येते झोपून गेला. उठवत होती, जा म्हणत होती कूलर मध्ये झोपशील. <laughs> दात काढा कायले काढते बापा हे पोरगी. का झाला वा गुड्डी, हं? दात काढा काढून राहिली.
आजी पप्पाजींना म्हणते ना तू कूलर मध्ये जाऊन झोप म्हणून, कूलर मध्ये कोणी कस कसं झोपेल?
हो बापा गुड्डी कूलरमध्ये म्हणजे कूलरच्या हवेत जाऊन झोप म्हणत होती.
<laughs> माहित आहे ना आजी, माहित आहे.
उडव ना उडव, माझी मजाक उडव. आता तुझीच कमी होती बापा उडवाची.
नाही ना आजी, गंमत करते ना.
हो
अरे रमेश उठलास का बेटा?
हो हो आई, हो हो. अं, तुम्ही बोलत होते नाही तर तर आवाज आला तर उठलो.
मी म्हणतो तिकडे कूलरच्या हवेमध्ये जाऊन झोप.
अं, नाही नाही आई, झाली झोप झाली. अं, बाई गुड्डी, जा मम्मीला म्हणा चहा बनव म्हणा.
पप्पाजी मम्मी तर याचीच आहे.
याचीच आहे अजून?
हो ना पाय ना, हे कुंता अशीच करते, बहिणीच्या घरी गेली का तिकडेच राहते. हं? आता वावरातून तर एक वाजे आले असतील, आता राहायची कोणती गरज होती बहिणीच्या घरी? हं?
हं, राहू दे ना, येईल ना आई. आता ऊन होती तर नाही आली असेल, हं, थांबली असेल, थांब म्हणला असतील तर राहू दे.
हं, माझा साधा भोळा पोरगा या.
पप्पाजी मी बनवतो ना चहा.
हा, जा बेटा गुड्डी, बनव चहा बनव.
गुड्डी बनवशील का येऊ मी?
नाही ना आजी, मी बनवतो ना, तू बस इथं पप्पाजी जवळ गोष्ट सांग, मी जातो ना बनवतो ना आणतो.
रमेश थोडासा म्हणत जा बापा सुनबाईले. हं?
आई का म्हणत?
आता तोही मीच सांगू का? हं? वणीवर गेली घरी यायला पाहिजे ना सरळ. बाकीच्या बाया गेल्याच नसतील का? बहिणीच्या घरी थांबायची कोणती गरज होती?
हो हो म्हणतो नाही म्हणतो.
आई का करून राहिली? अं, काही नाही ना बाई, अं, काही नाही. आता हे भांडे कुंडे होते तर घासली. शांता काकूच्या घरी कांदे आणला खोदून, तर पानासाठी आता जातो म्हणत होती, तर कामं करून टाकली. बाई माधुरी, मी फोनची वाट पाहत होती दुपारी. हं? सकाळी नाही केली, दुपारी नाही केली.
आई तुला काल सांगितली होती ना कथा आहे म्हणून. हं?
हो हो सांगितली होती, म्हणूनच मग मी म्हणले आता हे बिजी असेल मग सायंकाळी लावीन म्हणत होती.
बस आत्ताच फ्री झाली आई. हं? तर म्हणलं आता तुला फोन लावून टाकते.
आले होते का पाहुणे वगैरे आले होते?
नाही नाही आई, घरी घरीच. ते मामाजी वगैरेंना बोलवला होता, पण मामीजींना सुट्ट्या मिळाल्या नाही, त्याच्यामुळे काही आलं नाही.
असं का?
घरी घरीच केला का आता, मोहल्ल्यातल्या बाया आल्या होत्या.
असं का? मग जेवण बिवण होता का त्यांच्या?
नाही आई, जेवण वगैरे नव्हता त्यांच्या, कोण करणार आहेत त्यास तर नाश्ता वगैरे होता, नाश्ता बिस्ता करतपर्यंतच तर आम्हाला उशीर झाला. ते पंडितजी पण दहा वाजे नाही तर येऊन गेले. मग आता कथा वगैरे झाली, नाश्ता बिस्ता दिला, आता गेले सगळे जण आपापल्या घरी. मी म्हणलं आईला फोन लावून टाकते.
मग माधुरी घेतला होता का साडी घेतला होता नवीन दुसरी?
हो आई, नवीन साडी आणला होता माझ्यासाठी.
असं का?
आई मग सायंकाळी व्हिडिओ कॉल करते, मग दाखवते तुला साडी.
हो हो बेटा हो. मी आता थोड्या वेळात जातो शांताबाईच्या घरी पाना पाला आणायला.
ठीक आहे आई, ठेवते, थोडासे काम आहेत आवरून टाकतो. सासूबाई करत आहेत माझ्या.
हो हो जा बाई, कर कर.
शांता, हे लहान ना मोठे एकातच ठेवला बापा आम्ही कांदे.
हो ना मावशी, का होते तर माहीत नाही का तिथं वेगळे वेगळे ठेवायचं.
हा घमेल भरला तर नेमन ना तर शांतारामला.
हो हो सांगतो ना. अहो कुठे गेल्या? झोपले का का बापा हे? कुठे ठेवायचे आहेत तर मीच ठेवून येतो नाही तर. रजनी बोरीमध्ये भरायचे आहेत ना. मा बोरीमध्ये खराब नाही होतील का शांताबाई? चांगले आठ दिवस बाहेरच ठेवा असे, हं वाळ टाकल्यासारखे. हो बाहेर खराब नाही होतील? किती ऊन तापते. अट बापा कोणता मी का बाहेर वाळू टाक म्हणत आहो का कांदे? मग कुठे टाक म्हणत आहात तर? अरे अशा आतमध्येच नाही का एखाद्या रूममध्ये खाली ठेवून द्यायचा पसरवत, म्हणजे कसा कांदा खराब नाही होत. नाही तर मग सोबतच विकवाक करून टाकायचा. हो सोबतच विकला ना तो परवडते, मस्त वजनात भरते ओला कांदा आहे तर. आठ दिवस घरी ठेवला तर तो सुकते.
बस आपलाच विचार पाहत जा.
मावशी आपला विचार नाही पाहून तर का? हं? आता एवढ्या उन्हामध्ये गेला, हं? कांदे खोदून आणला, आता कांदे साफ करत आहोत, हं? आराम कुठं करत आहोत आपण? मग दोन पैसे भेटतील याचा विचार करून नाही तर का?
हो पण बोरीमध्ये भरशील तर ते खराब नाही होतील का कांदे? हं? सडल्यासारखे होतील ना आतमध्ये पिचपिचल्यासारखे. शांता मला वणीचे पैसे नको देशील बापा, हं? कांदेच देऊन देशील त्या पैशाचे.
नाही नाही मावशी.
काहून एवढे मोठे कांदे का घरीच खाणार आहे का?
अहो मावशी का करता, यांनी त्या हॉटेलवाल्याला देईन म्हणून सांगितलं.
कोणत्या हॉटेलवाल्याला?
तो येते खरं एक मार्केटमध्ये, यायचा मित्र आहे खरा, म्हणजे असाच ओळखीचा नाही का. मागच्या वर्षी नेऊन दिला होता त्याला दहा किलो कांदे, तर त्याने यावर्षी पहिलेच विचारून ठेवला, म्हणते तुमच्या घरी कांदे निघतील का म्हणून, तर हो म्हणाले हे. तर म्हणायला बसला खरा मी मार्केटचे कांदे घेतो तर राहत नाही, सडतात, तुमच्या घरचे कांदे एक नंबर आहेत, खूप दिवसवरी राहिले तरी एक कांदा असा खराब नाही निघाला म्हणे खरा. तर यांनी म्हटलं ठीक आहे म्हणाले.
हो तर द्याल ना तर त्यालाही. हं? किती कट्टे देणार हा? नाही तरी चार पाच कट्टे माल निघेल हा तुमच्या.
तोच तर मावशी त्यालाच पाच कट्टे देईन म्हणून सांगितलं आहे. आता जास्त निघेल तर बरा होईल, नाही तर मग घरी नाही राहणार. आता दोन कट्ट्याचा माल तर घरीच पाहिजे.
बापा बापा पाच पाच कट्टे लागतात का तर त्याला?
हो लागत असतील, भजे समोस्याचे दुकान आहे खरं त्याची, मग कांदे पाहिजेतच ना.
अट बापा मस्त नेईन म्हटली तुझ्या घरचे कांदे चांगले राहतात तर.
शांताबाई का भाव दिला मग? ठोकमध्ये विकले तर मग तर कमी भावात गेले असतील ना कांदे. नाही नाही यांनी सांगितलं ना मी वीस रुपये किलोच्या खाली विकणार नाही म्हणाले. असं का, वीस रुपये किलो चांगला मिळाला रेट, मस्त मिळाला, नाही तर ठोकमध्ये पंधरा रुपये किलो घेतात. हो तर ललिता आमच्या घरचे कांदे खराब नाही होत ना, आम्ही ना रजाच नाही टाकत जास्त. तर जास्त खात वगैरे टाकला ना तर कांदा खराब होते, टिकतच नाही. असा मोठा मोठा बसते वगैरे कांदा, पण तो कांदा टिकत नाही.
फक्त एक वेळा रजा मारतो आम्ही लावायच्या वेळेस, मग बिलकुल रजा मारतच नाही. हो बापा, आमच्या घरचे तर कांदे मोठे मोठे झाले आहेत, तर आतापासूनच सडून राहिले. खात जास्तच टाकली असशील. मी एक वेळा लावताना टाकली, मग कोडकी दिली तेव्हाही टाकली आणि मग अजून टाकली होती. का ललिता, तेवढा खात टाकावं लागते का? मस्त मोठे पोकतील म्हणले असशील नाही? पाय ते कांदे टिकतच नाही, विकपाक करून टाक जास्त असतील तर. जास्त तर नाही आहेत बापा, आता वाडीतच लावली होती, आम्हालाच होतील. उलटे घ्यावं लागतात का का आता का माहीत सडले बिडले तर. हो तर म्हणूनच म्हणतो विकून टाक ना, चांगले दुसरे घेऊन घे. येतात ना गावामध्ये कांद्याचे कट्टे, त्यांच्याजवळून घेऊन घेशील. नाही नाही, मी विकत घे नाही, आता जितक्या दिवस होतील तितक्या दिवस ते कांद्याचे कट्टे का धड राहतात का? आता मी म्हणला तुझ्याच घरचे नेतो दरवर्षी कांदे, तर याही वर्षी भेटतील बापा, म्हणून आता काही सांगितले नाही आणायला. आता सांगावं लागतील मार्केटमधून आणायला. तोही त्रास ते नाही तर गावातलेच पाहावं लागेल. येतात ना गावातही कांद्याचे कट्टेवाले. रजनी, झाले का तुझे कांदे बिंदे घेऊन? नाही ना मावशी, काहीच नाही झाले, कांदे नाही झाले, मिरच्या नाही झाल्या घेऊन, काहीच नाही झालं घेऊन. मिरच्या तर त्या मंजुळाच्याच घरी असतील बा. हं? मिरच्या तोडायला जाता ना? हो आहेत वगैरे, आता विचारावं लागेल तिलाच. कुंताचे झाले असतील कांदे बिंदे घेऊन? नाही ना ललिता ताई, नाही झाले कांदे घेऊन. मीच तर आता विचारात पडली बापा, मी ताईलाच मागत होती कांदे. हां तुला भेटतील हो, बहीण असतं देईल तुला बरोबर. नाही नाही ललिता, तसा काही नाही. आता पाच कट्टे तर त्यांनीच सांगितलं. आता पाच कट्टे त्यांना देऊन जर तीन कट्ट्याचा माल घरी राहील तर ठीक आहे, एकाच कट्टा देऊन देईन कुंताला. पण नाहीच होईल तेवढा तर मग हं कुठला देईन? तिलाही घ्यावं लागेल बाहेरूनच. आता मला सांगितलं नाही ना काही नाही, हं ना हो म्हणून दिला त्यांना. आता तेही आमच्याच भरोश्यावर असतील ना, मग आता त्यांना तर द्यावाच लागेल तेवढे पाच कट्टे. तू चांगला चांगला हिरवा हिरवा पाला साईडला ठेवाल कापतात, हं एकातच नको टाका. नेता का नाही ना आता घरी? नेऊन ना बापा, नेऊन नाही तर का? मस्त मोकर वगैरे भाकरही होते छान बनवून बढिया. मग कुठं आता मिळते का? हं, बारा महिने नाही मिळत पाला. हो तर म्हणूनच म्हणतो हिरवा हिरवा ना चांगला बाजूला काढून ठेवा. कापता कापताच हिरवा हिरवा लागला हाताला साईडला ठेवून द्या. आता त्या झाबरूजवळही सांगितलं होतं बापा सरपंचीन बाईला पाठवशील म्हणून, सांगितलं का नाही सांगितलं तर? ते सरपंचीन येईल वेळेवर, आयता कापून झाल्यावर मग पाला न्यासाठी येईल. बापा बापा, शांताबाईच्या घरी तर मस्त कांदेच कांदे आहेत ना, खूपच झाली वाटते कांद्याची फसल. माय माय ऐकत तर नाही आली बापा हे इंदू. बापा इंदूबाई इकडून मागे येऊन आले ना तुम्ही तर. मी म्हणला मागे असाल म्हणून मागे गेली. मस्त शांताराम भाऊ तर झोपला आहे बापा पलंगावर. अहो माय, तिकडे झोपले आहेत का हे? मी आवाज मारतच मारतो त्यांना, हे कांदे आता घमेल भरला तर न्या पोतडीत टाका म्हणून. तर हे तर मस्त झोपले आहेत म्हणता. हो बापा मस्त झोपले आहेत, मस्त झोप लागली आहे त्यांना, पंखा चालू केला आहे आणि झोपले आहेत. आहे घे हिरवा पाला. मी म्हणलं आहे का नाही बापा हिरवा पाला? हं?
हिरवा पाला आहे ना म्हणूनच तर सांगितले झाबरूला. म्हणलं आता फेकण्यापेक्षा गाई ढोरांनाच तर चारीनच. म्हणलं म्हणत होते तुम्ही एक दिवस की कांदे खोस खोदशील तर सांगशील म्हणून, तर म्हणलं सांगून देते आता हिरवा पाला आहे म्हणून. झाले का? एवढेच आहेत का कापायचे? हो हो एवढेच आहेत आता कापायचे. हा कापलावाला पाला आहे, निवडून न्या ना आता. आता निवडत बसत नाही मी इथं, तसंच धरून नेतो, घरी कोणीच नाही आहेत आमच्या. हे तर नाही का घोड्यावरच मुतते. हिला ना घडीभरची फुरसत नाही राहत बसायची. माहीत नाही कस कशी सरपंचीन झाली तर. थैला थैला नाही आणले का? आता थैला नाही धरली बापा, द्या ना तुमच्या घरच्या एखाद्या थैल्यामध्ये, नाही तर राहू द्या थैला, हातातच धरतो ना असा नेतो. रजनी तुझ्याकडे आहे का तिकडे हिरवा हिरवा पाला? दे ना तिकडे कापून ठेवली असेल तर. हो हो आहे ना, देतो देतो. शांताबाई आता मी कापू लागली असती पण आता घरी कोणीच नाही आहेत, नाही तर कापू लागली असती थोड्या वेळ, एवढे आहेत कापायचे तर. कापतो ना आम्ही, कापतो, काही नाही होत. न्या पाला न्या घरी निवडायला आता तुम्ही. हां होते एवढाच होते पुष्कळ आहोतच आता आम्ही किती जण, दोघेच जण. साफ करून मूठ दोन मूठ निघाला झाला. देऊ का तर ताई थैला देऊ का? नाही नाही राहू द्या, हातातच नेतो. दिसतील तर मग कोणी येतील, कापू लागतील आणि नेतील पाला. बापा इंदबाई इकडून जा ना समोरून. नाही ना शांताबाई, मागे चपला आहेत ना, मागेच चपला ठेवली मी, जातो मी मागे येऊनच जातो. मागे येऊन चालले का मग? सोनूच्या बाबांना पाठवाल बरं. बोलवत आहेत म्हणा, शांताबाई बोलवते म्हणा, पाठवाल. हो हो सांगते सांगते. जी शांताराम भाऊ, शांताराम भाऊ, शांताबाई बोलवून राहिल्या ना तिकडे.
अरे वहिनी तुम्ही कधी आले तुम्ही?
मी तर आली बाबा आणि आता घरी चालली. तुम्हाला तर मस्त झोप लागली होती, शांताबाई बोलवून राहिला म्हटलं तिकडे समोर.
हो हो जातो जातो.
बापा मस्त झोपून होते ना तुम्ही तर.
अरे ते दोन कट्टे भरलो कांदे हं? आणि कसा डोळा लागला तर माहित नाही. तिथं जाऊन बसतो म्हणलं थोडा वेळ. आता कांदे कापून व्हायचे होते तर टप भरून व्हायचे होते तर बस पंख्याच्या समोर बसलो, कसा डोळा लागला तर पत माहीतच नाही.
न मी इकडे बोंबलून राहिली, ओ सोनूचे बाबा, ओ सोनूचे बाबा म्हणून. हे मुलंही नाही आहे.
अरे तेही मस्त कूलर लावून झोपून गेले आहेत.
न्या ना हे टप भरले ना.
हो हो
आणि मोजूनच चाळीस किलोचे बरोबर कट्टे भरत जा.
हो मोजूनच भरलो ना, ते दोन कट्टे झाले भरून तर बरोबर चाळीस चाळीस किलोचेच झाले.
थोडासे दहा पाच कांदे शिवायचे टाकत जा.
दहा पाच कांदे कशाला जास्तीचे टाकायचे?
अहो जास्त द्यावा पण कमी नाही द्यावा. आता ताजे ताजेच टाकत आहो आपण, उद्या मोजलन बिजलन तर कमी नाही भरले पाहिजे ना.
अरे तर आज नेऊन देईन, तर आजच मोजवणीन ना त्याला.
तरी पण दहा पाच कांदे टाकून द्या, आपल्या घरचाच माल आहे ना, का करायचं आहे?
हो बाबा हो हो टाकतो टाकतो.
बरं तर ठीक आहे मंडळी, आता झाले बा आमचे कांदे खोदखाद करून झाले, हं, काप करू काप कूप करून साफसूफ करून झाले. आता हे एवढेच आहेत फक्त, आता तेवढे केलो की झाला मग. आम्ही तर हे करत आहोत आता साफसूफ, पण तुम्ही एक काम करा, हं? थांबा थांबा, जा नको व्हिडिओ सोडून.
आधी व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि छान छान कमेंट्स केल्याबद्दल तुमचा खूप धन्यवाद. असेच कमेंट्स करत जा. तुमचे कमेंट्स येतात तर आम्हाला खूप चांगलं वाटते. बरं तर मग ठीक आहे, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. काल कार्यक्रमाला गेल्यामुळे मी काही व्हिडिओ टाकू शकली नाही.